जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर तुमच्या लाडक्या मयुरीने तुमच्यासाठी एक भन्नाट कॅफे शोधून काढलाय. तर बऱ्याच ठिकाणी काय होतं, आपण पिझ्झा खातो, बर्गर खातो किंवा काही सँडविच वगैरे म्हणा, तर ते इतकं काही हेल्दी नसतं. ब्रेड कोणते यूज करतात आपल्याला काहीच माहिती नसतं. पण आज मी तुमच्यासाठी ना एक कॅफे शोधून काढलाय जो की आपल्या वाकडला आहे पुण्यामध्ये, Artizz Pizzeria म्हणून. तर ह्याची ना स्पेशालिटी काय माहिती आहे तुम्हाला? ह्यांचा जो पिझ्झा बेस आहे ना तो मल्टीग्रेन आट्यापासून बनवला जातो. त्याचसोबत बर्गर सँडविचला जे लागणारे ब्रेड आहेत ना ते गव्हापासून बनवले जातात आणि तेही इन हाऊस. ह्यांच्या सगळ्या रेसिपी इन हाऊस आहेत. आणि इथे तुम्हाला पिझ्झा, सँडविच, बर्गर अजून बरंच काही काही भन्नाट व्हरायटीज भेटणार आहेत. तर चला, इथेच काही जास्त बोलत बसत नाही, तुम्हाला अजून मेन्यू कार्ड दाखवते. इथलं ना ॲम्बियन्स किंवा इथे काय काय फूड भेटतं, फूड टेस्ट करून सुद्धा बघूया. तर चला माझ्यासोबत. तर मंडळी, आपली ऑर्डर आलेली आहे आणि ऑर्डर इतकी जास्त टेम्पटिंग दिसते की मला राहत नाही, पण म्हटलं तुम्हाला पहिले सांगते काय काय ऑर्डर आले. इथे आम्ही तुम्हाला पण दाखवते आपण काय ऑर्डर केलंय ते. मंडळी, इथे इतकं सगळं फूड आहे की मी फूडची नावं विसरली आहे. तर मी दादाला बोलवलं आहे, आता ते दादाच तुम्हाला नावं सांगतील फूडची. तर दादा, हे काय आहे? पिझ्झा कोणता आहे हा?
Multigrain pizza,
okay, हे काय नगेट्स आहेत का?
cheese corn nuggets,
Okay,
veg grill sandwich, super duper cheesy burger, peri peri fries, virgin mojito,
okay okay. आणि हा वर्जिन मोहितो आहे. आणि जर तुम्ही जिम लवर वगैरे असाल ना तर तुम्हाला इथे शेकसुद्धा मिळतील, प्रोटीन शेक. ओके, आणि हा काय आहे?
watermelon smash.
तर मंडळी, सगळ्यात आधी तर मी पिझ्झावर ताव मारणार आहे, because ना पिझ्झा इतका जास्त टेम्पटिंग दिसतोय ना आणि त्यातल्या त्यात मल्टीग्रेन आट्यापासून बनवलेला आहे, त्याच्यामुळे बेझिझक खाऊ शकता तुम्ही, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. तर एक घास खाऊन बघूया कसं आहे.
आणि मग कोथिंबीर कांदा देताना सजावटमध्ये
एक नंबर.
आता आणलं तर आम्हाला
आणि हे बघा ना, इतका थिन क्रस्ट पिझ्झा आहे, क्रिस्पी लागतोय. आणि आता गरम नसल्यामुळे ना थोडंसं थंड झालं, त्यामुळे चीज पुल काय आला नाही, पण इतका मस्त लागतोय राव पिझ्झा. आणि ह्यांचे सगळे सॉसेस ना होममेड आहेत, त्यामुळे काहीच टेन्शन नाहीये. खूप मस्त आहे राव.
जेवण्याचा विषय संपला.
तर मंडळी, पिझ्झा तर मी ट्राय केला, पण इथे मोहितोमध्ये पण इतक्या जास्त व्हरायटीज आहेत ना आणि खूप जास्त रिफ्रेशिंग सुद्धा दिसत आहे. तर हा आपला व्हर्जिन मोहितो आहे जो की सगळ्यांचाच फेवरेट आहे आणि हा वॉटरमेलन आहे. तर मी सगळ्यात आधी ना हा ट्राय करणार आहे because खूप जास्त रिफ्रेशिंग आणि एकदम असा कलरफुल दिसतोय. एकदम रिफ्रेशिंग आहे, मस्त वाटतो एकदम, प्यायला सुद्धा टेस्ट छान आहे. आपण आता हा सेकंड वाला जो वॉटरमेलन आहे ना, ही स्ट्रॉ घेते, आपण हा देखील ट्राय करून बघूया. हे बघा ना, एकदम छान वाटतोय, अप्रतिम, खरंच खूप जास्त असं फ्रेश आहे आणि असं काही वाटत नाही की असं बाहेरचा काही कंटेंट टाकलाय, एकदम जास्त फ्रेश आहे. नक्की ट्राय करू शकता तुम्ही. मोहितो सोबतच इथे तुम्हाला हे बघा, जर तुम्ही जिमला वगैरे जात असाल ना तर प्रोटीन शेक सुद्धा आहेत आणि ह्याचा स्मेल पण खूप छान येतोय. हे बघा ना, दिसायलाच इतकं भन्नाट दिसतंय ना. त्याचसोबत इथे ना स्टारबक्समध्ये मिळते ना तशी कॉफी सुद्धा मिळते, पण त्या दिवशी मी स्टारबक्सला हीच कॉफी काहीतरी 699 का 700 रुपयाची पिलेली, पण हीच कॉफी इथे फक्त 111 का 120 रुपयाला. आणि बघू शकता इतकी छान वाटते आणि एकदम ठीक आहे आणि स्मेल पण खूप जास्त छान येतोय. तर सगळ्यात आधी तर मी ही ट्राय करून बघते. हे बघा, इतकी जास्त ठीक आहे ना, बघू शकता स्पून मध्ये. वाव, अप्रतिम. तर मंडळी ना, इथे तुम्हाला पावभाजी आणि त्याचसोबत मिसळ पाव सुद्धा भेटणार आहे फक्त 111 रुपयात, तेही अनलिमिटेड. ते इथे एक काका बसलेले आहेत जे की खूप हॅप्पी दिसत आहेत मिसळ खाताना. काका, कशी आहे मिसळची टेस्ट?
अतिशय छान आहे मिसळ.
ओके.
तरी वगैरे मटकी सर्व काही आम्हाला आमच्या सिटीप्रमाणे मिळते. FC road म्हणा, कुंटे चौक म्हणा, सोन्यामारुती चौक, त्या पॅटर्नमध्ये जी आहे मिसळ इथे एकदम टेस्टी आहे.
हां. ओके. हां. ओके, आवडली तुम्हाला म्हणजे?
येस, फार छान मिसळ आहे.
<laughs> ओके.
आमच्या स्टॉपला हा मिसळ स्पॉट राहणारच आहे आमच्यासाठी.
<laughs> आणि इतकं सगळं खाऊन मी काय थांबणार नाहीये. हा जेवढं समोर आहे तेवढं सगळं मी ट्राय करणार आहे. आणि हे बघा, इथे ना हे चीझी कॉर्न नगेट्स आहेत जे की दिसायला खूप क्यूट दिसत आहेत. त्यांनी इथे डीप दिली आहे, सगळे सॉसेस त्यांचे होममेड आहेत, त्याच्यामुळे टेस्ट एकदम फ्रेश लागतीये. हे सुद्धा आपण ट्राय करून बघूया. वाव यार, चीजचा असा मस्त फ्लेवर येतो एकदम आणि फ्रेश आहेत सगळ्याच वस्तू इथे, मस्त आहे. आणि ना हे बघा, हे सँडविच कधीपासून माझी नजर नाही सँडविचवर जाते. प्रेझेंटेशन बघा ना, किती मस्त केलंय प्रेझेंटेशन ह्यांनी. आपण एक ट्राय करून बघूया.
सँडविचची पण टेस्ट छान आहे राव. सगळ्या गोष्टी फ्रेश असल्यामुळे ना एक वेगळीच टेस्ट येते. आणि जसं मी तुम्हाला आधी सांगितलं ना, सँडविचचा जो ब्रेड आहे ना तो गव्हापासून बनवलेला आहे, त्यामुळे ना अगदीच छान लागतंय. जर तुम्ही खूप जास्त हेल्थ कॉन्शियस असाल ना तर हा कॅफे फक्त तुमच्यासाठीच आहे. हे बघा, ब्रेड पण बघू शकता, एकदम वेगळा आहे, क्रिस्पी आहे सँडविच आणि आतमध्ये भरभरून अशी फिलिंग केली आहे. आणि नेक्स्ट आहे यांचा ना, हे बघा बर्गर तर बघा इतका क्यूट आहे आणि इतका मोठा आहे की माझ्या तोंडात देखील जाणार नाहीये. पण आपण ट्राय करून बघूया, टेस्ट करूया कसा आहे. हे बघा, बापरे, इतका मोठा बर्गर आहे. बघूया, ट्राय करूया. मस्त आहे राव, क्रिस्पी आहे एकदम आणि आतमध्ये व्हेजिटेबलचा क्रंच होतो, त्यासोबत त्यांनी सॉसेस लावलेत ना, मस्त लागतीये टेस्ट. खरंच सगळंच फूड खूप अप्रतिम आहे. तर मंडळी, जसं की तुम्हाला माहिती आहे, मला कुठे गेल्यावर ना मेन्यू कार्ड बघायची किती जास्त उत्सुकता असते, पण ह्यांचं मेन्यू कार्ड जरा हटके आहे. हे बघा, पिझ्झामध्ये किती जास्त व्हरायटीज आहेत ह्यांच्याकडे आणि पिझ्झा फक्त 150 पासून आहे. त्याचसोबत इथे आर्टफुल ग्रीन्समध्ये सॅलड्स वगैरे सुद्धा तुम्हाला भेटतील. त्याचसोबत फार्म टू बाउल स्पेशल ग्रिलमध्ये तुम्हाला व्हेज ग्रिल सँडविच वगैरे सगळं काही भेटेल. त्याचसोबत पास्ता आहे, स्पेशल बर्गर्स आहेत, अजून गार्लिक टोस्टमध्ये पण व्हरायटी आहेत, मोमोजसुद्धा आहेत इथे, जे की सगळ्यांनाच हल्ली आवडतात. त्याचसोबत इथे बरेचसे तुम्हाला मोहितो भेटतील, बन मस्का म्हणा किंवा बाकी खूप जास्त व्हरायटी आहेत, बघू शकता तुम्ही. मेन्यू कार्ड काय संपत नाही आहे राव. हे बघा, अजून बरंच काय काय आहे. Veg grill sandwich, salted fries, Thums Up असे कॉम्बोज देखील आहेत आणि 129ला आहेत फक्त कॉम्बोज. हे बघा. आणि कोणत्याही कॅफेमध्ये जा, फ्राईज तर मेंडेटरी आहेत राव, हे खाल्ल्याशिवाय मी काय बाहेर पडत नाही. आणि फ्राईज पण छान आहे, पेरी पेरी मसाल्यामधून त्यांनी टॉस करून दिलेले आहे. सगळेच पदार्थ खरंच खूप छान आहेत. नक्की एकदा व्हिजिट करा Artizz Pizzeria. तर इथे तुम्हाला ना, जर तुम्ही जिमला वगैरे जात असतील, जसं की मी आधी पण सांगितलं, प्रोटीन शेक मिळतील. त्याचसोबत इथे सॅलाड, अजून असे बाउल्स वगैरे पण अवेलेबल आहेत, जे की खूप जास्त हेल्दी आहेत. तर नक्की तुम्ही ट्राय करू शकता. मला तरी खूप जास्त इथलं फूड आवडलेलं आहे. तर ह्याचा ॲड्रेस, बाकीचे डिटेल्स सगळं मी कॅप्शनमध्ये देते. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहीन अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.